नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राम भाऊ आपलं परत एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या गावाच्या बाजूला आपले सहमित्र ढोबळी मिरचीचे प्लॉट करत आहे.
झाले काय?
त्यामध्ये लेट ढोबळी मिरचीची लागवडची तयारी चालू आहे. जवळपास जे ढोबळी मिरची आता चालू आहे त्याची लागवड पंधरा एप एप्रिल ते मे अशा दरम्यान होत असते. त्याला आज जवळपास पंचवीस ते तीस रुपये असा रेट मिळत मिळतो आहे प्रति किलो. तर आपण ही जुलैच्या एक तारखेला लागवड करणार आहे ह्या ढोबळी मिरचीची, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त पस्तीस ते चाळीस रुपये अशा प्रकारे आपल्याला भाव मिळेल. तर तुम्ही बघू शकता मल्चिंग टाकून होलं पाळण्यास सुरुवात आहे. होलं पण जवळपास झाल्यासारखेच आहे. तर शेतकरी मित्रांनो, ओलं पाळण्यामध्ये आपल्याला भरपूर काही असे प्रॉब्लेम येतात. मल्चिंगमध्ये आपल्याला ड्रीप कुठं आहे हे दिसत नाही, त्यामुळं आपण समोर पेनानं न नाहीतर कशांतरी अशा खुणा करतो, जेणेकरून आपली होलं बरोबर पाडल्या जातील. तर आमचे काही जुगाड केलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा आहे होलचा पाईप. त्याला आपण सव्वा फुटावर एक गज मारला आहे, जेणेकरून आपण होल ड्रीप जिथं आहे तिथं पहिला होल पाडल्यानंतर बरोबर हे गज समोरच्या होलाजवळ एक होल पाडतं बारीक, त्यानं आपल्याला ज अंदाज कळतं. आणि जिथं आपल्याला जास्तीत जास्त वेळ लागत होतो होलं पाडायला, तर आता ते कमी झालं आहे. कारण जे दोन माणसं लागायचे आधी एक खुणा करायला आणि दुसरं होलं पाडायला, तर ते आता गरज नाही आहे, कारण एकच माणूस दोन्ही पण काम करू शकतो. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे असे मल्चिंगला होलं पाडले जातात. तर हे बरोबर सव्वा फुटाचं गज आहे आणि वेल्डिंग करून त्याला समोर सपोर्ट केला आहे, जेणेकरून मागचे होल आणि समोरचं होल ह्यांचं दोन्हीचं अंतर बरोबर सव्वा फूट येईल. अशा प्रकारे हे घरी थोडंसं डोकं लावून जुगाड केला आहे. आणि ह्यामुळं आमचं जिथं एक एकरला आम्हाला पूर्ण दिवस लागायचा, आता तिथं जवळपास आमचं तीन तासामध्ये ते एक एकरचं पूर्ण मल्चिंगचं होल पाळणं पूर्ण होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आम्हाला आमचं होल पाळण्याची पद्धत आणि जे जुगाड केलं आहे गज मारून ते आपलं दहा पाच रुपये खर्च करून ते कसे वाटले ते तुम्ही नक्कीच कमेंट करून कळवा. आणि जे आम्ही ढोबळी मिरचीचं एक जुलैचा आम्ही लागवडचा निर्णय घेतला आहे त्याला आम्हाला भाव मिळणार की नाही मिळणार हे कमेंट करून नक्कीच कळा. तर हे आहेत शेतकरी मालक जे ढोबळी मिरचीचं इथं प्लॉट करतायत झिकझॅक पद्धतीनं. तर ह्या प्लॉटमध्ये पूर्ण दहा हजार रोप बसणार आहे. तर आपण नक्कीच ह्यांचा पण व्हिडिओ बनवू आणि बघूया एक जुलैचं जे ढो ढोबळी मिरचीची लागवड आहे त्याला आपल्याला भाव मिळतं की नाही मिळतं आणि आपण सक्सेस होतो की नाही होत. तर भेटूया शेतकरी मित्रांनो लवकरच आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व शेतकऱ्यांना आमच्याकडून राम राम.